राम राम मंडळी, रात्रीपासून अतिवृष्टी सुरू आहे आणि शेतामध्ये गेलो होतो आम्ही. वडील म्हणत होते नेऊन सोडा, पण म्हटलं गाडी घेऊन गेलो तर बघितलं तर आमचं जे शेजारचा ओढा आहे, कुंडाचा ओढा म्हणतो आम्ही त्याला, तो ओव्हरफ्लो झाला आहे. सध्या तरी असा होता, पण जेव्हा आम्ही शेतातून घर झटका मशीन बंद करून आलो त्याच्यानंतरचा नजारा वेगळा होता. हे आमचं शेत आणि असा जो ओढा आहे तो फुटला आहे. अजून पैनगंगेचं पाणी फुटायचं राहिलं. असंच जर पाणी संध्याकाळपर्यंत चालला तर 100% पैनगंगेचं पाणी वरती फुटणार. हे जे आमचं घर दिसतं इथून खाली 1200 फूट अंतरावर, 1200-1300 फूट अंतरावर आमची नदी आहे पैनगंगा. तर या घराला पाणी लागण्याची दाट शक्यता असते. सध्या तरी हे जे मधला पट्टा आहे याच्यामध्ये तुम्ही बघताय कसा नजारा झाला आहे पाण्याचा. तर या अतिवृष्टीमुळं असं दरवर्षी आमचं नुकसान होतंच काही ना काही. हे बघा, शेतामध्ये पाणी सध्या तरी फुटलं आहे, पण सकाळी पळत होतो मी. ही परिस्थिती नेहमीची असते. तर पुढचा तुम्हाला सीन दाखवतोच की ते कशा प्रकारे ओढा वाहून पाणी एक्सेस शेतामध्ये जातं आहे आणि किती नुकसान होतं आहे. तर मी पळत पळतच होतो, कारण की अवघ्या 5 मिनिटामध्ये पाणी माझ्या टोंगळ्याला लागलं होतं. कारण की आम्ही कार पलीकडून ठेवली होती, कार अलीकडे येऊ शकत नव्हती. मी झटका मशीन बंद करायला गेलो होतो आणि तेवढ्यातच पाण्याचा जो ओव्हरफ्लो आहे तो वाढला आणि माझ्या टोंगळ्याला पाणी लागलं नाही. एक तर मला पोहणं नव्हतं, त्यामुळे म्हटलं आता रिस्क घ्यायला नको, लगेच ओढा पार करावा. म्हणून मी लगेच ओढा पार केला. तोपर्यंत बघा पाण्याचा प्रेशर किती वाढलं होतं आणि बऱ्यापैकी पाणी आमच्या शेताकडंच हे होतं आहे. मी धावत पळत येऊन ओढा पार करून घेतला आहे आणि तोपर्यंत गजीबाईनं गाडी पलटी करून घेतली. बघा हे पाण्याचा नजारा. आणि थोडा तिथूनही लाईव्ह व्हिडिओ शूट केला आहे, तो आता पुढे तिथूनही वार्तांकन केलं आहे, थोडा ट्राय केलं आहे. शेतकऱ्यांना फायदा व्हावा, जेणेकरून कोणी इथं वाहून जाणार नाही, म्हणून म्हटलं एकदा शूट करावा आणि सांगावा की इथं नाली जे झालं आहे ओढा तो भरून वाहतोय.
pur परिस्थिती भयंकर आली. हा कुंडाचा ओढ आहे, भरून वाहत आहे. थोड्या वेळानं पैनगंगेलाही महापूर येऊ शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावध राहावं आणि काळजी घ्यावी स्वतःची. मागे बघू शकता तुम्ही, बोरगावर येणाऱ्यांनी प्रयत्न करूनही गाडी टाकायचा. टोंगळ्याच्या वर पाणी गेलंय, भयंकर पाणी चढतंय. ते बघा, ते पाण्याची लेवल तुम्हाला इथं कळेनच. पहिले पाणी खाली होतं,
नंतर पाणी चढत गेलं, त्यामुळे कोणी गाडी टाकायची रिस्क घेऊ नका. आणि तसेच जो आमचा टेलरवाडा आहे, हा टेलरवाडाही आता ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. जसा कुंडाचा ओढा ओव्हरफ्लो झाला आहे तसा टेलरवाडा ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. तर हा बघा टेलरवाड्याचा नजारा, पुलाला पाणी लागलं आहे, त्यामुळे गावकऱ्यांनी चिखलीला जाण्याचं टाळावे. धन्यवाद मंडळी, राम राम.